सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik road भागातील सिन्नर फाटा येथे चोरट्यांनी थेट ATM machine चोरी करून नेण्याचा प्रयत्न 31 डिसेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान केला आहे. सिन्नर फाटा येथील पोलीस चौकीच्या अगदी समोरच सदाशिव पॅलेस अपार्टमेंटच्या गाळ्यामध्ये india नंबर 1 बँकेचे ATM आहे. पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी पिकअप चारचाकी वाहनात येऊन चोरून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु एका रिक्षा चालकाच्या हे निदर्शनास येताच त्याने सदर ठिकाणी रिक्षाच्या 2 ते 3 फेऱ्या मारल्या व थेट nashik रोड पोलीस ठाणे गाठले. या घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु पोलिसांची चाहूल लागताच ATM machine तेथेच सोडून चोरट्यांनी पिकअप चारचाकी वाहनातून पळ काढला. nashik शहरात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर तसेच नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त लावलेला आहे. परंतु nashik रोड सिन्नर फाटा चौकीच्या हाकेच्या अंतरावर हा सर्व प्रकार 2 ते 3 तास हा चोरीचा प्रयत्न सुरू असतानाही पोलिसांना याची चाहूल सुद्धा लागली नाही. चोरट्यांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली असून nashik रोड पोलीस ठाण्यात सकाळी 11 वाजता या घटनेची नोंद करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.